नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता पडली आहे, नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे? कारण PM किसान सन्मान निधीचा हप्ता 18 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. कारण मागच्या वेळेस 28 फेब्रुवारीला नमोचा हप्ता आणि PM किसानचा एकत्रित हप्ता मिळालेला होता. आता का मिळाला नाही आणि तो हप्ता आता पुन्हा कधी मिळेल याबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमधून आपण आज बघणार आहे. याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तर मित्रांनो, आता बघूया नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व सविस्तर माहिती.
तर यामध्ये तुम्ही
मित्रांनो, बघू शकता, नमो शेतकरी निधी अपडेट ही शेतकरी बांधवांसाठी राबवण्यात येणारी योजना असून या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना 2000 रुपये वितरित केले जातात. 18 जून 2024 रोजी PM किसान सन्मान निधीचा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे व PM किसान सन्मान निधी 17वा हप्ता, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते एका एका पाठोपाठ एक शेतकरी बांधवांना वाटप करण्यात आले. परंतु यावेळी नमो शेतकरी चौथा हप्ता अद्यापही वाटप करणे बाकी आहे. तर 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला. तर यावेळी अनेक शेतकऱ्यांनी एकाच दिवशी नमो शेतकरी निधी आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी मिळणार का अशी विचारणा केली, मात्र सरकारने उत्तर दिले नाही. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी कोणता शेतकरी पात्र आहे? ही योजना राज्य सरकार राबवत आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे आतापर्यंतचे सर्व हप्ते मिळाले आहेत ते नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासाठी पात्र असतील. नमो शेतकरी निधीचे आतापर्यंत एकूण 3 हप्ते वितरित करण्यात आले असून त्यापैकी दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात एकाच दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारी 2024 रोजी जमा करण्यात आला असून PM किसान सन्मान निधीचाही हप्ता जमा करण्यात आला आहे. सादर केले वितरित केले होते. 28 फेब्रुवारी 2024 तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात 88 लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधीचे वाटप करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यासाठी 1792 कोटी रुपये आणि तिसऱ्या टप्प्यासाठी 2000 कोटी रुपये वितरित करण्यात आले. आठवडा कधी मिळेल? नमो फार्मर्स फेडरेशन फंड योजनेअंतर्गत पहिल्या आठवड्यात वाटप करताना एक किल पूर्वीचा GR जारी करण्यात आला होता.
त्याचप्रमाणे योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता जाहीर करताना या GRच्या 8 दिवस अगोदर हप्ते केव्हा वितरित केले जातील आणि सरकारकडून किती निधी मंजूर केला जाईल याची संपूर्ण माहिती देणारा GR जारी करण्यात आला होता. म्हणजे GR जारी केल्यापासून हे पैसे पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात पुढील हप्त्यात वितरित केले जातील. यासाठी अद्याप कोणतीही तारीख निश्चित केलेली नाही. या हप्त्याची तारीख निश्चित होताच तुम्हाला सूचित केले जाईल. तर मित्रांनो, आता पुढे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. जर पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर पहिल्याच निर्णयामध्ये नमो सन्मान निधीचा हप्त्याबद्दल महत्त्वाच्या सूचना दिल्या जातील आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. मित्रांनो, आता पुढे 27 तारखे.